शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 25 जून, सायंकाळचे 6:30 वाजले आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागात पावसाची काय स्थिती आहे, आज रात्री कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील आणि उद्या हवामान कसे असेल याचा सविस्तर आणि अचूक आढावा घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. गेल्या 24 तासांतील पावसाचा आढावा. शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी आपण गेल्या 24 तासात म्हणजेच काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 वाजेपर्यंत राज्यातील पावसाच्या स्थितीवर एक सविस्तर नजर टाकूया. कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर पावसाचा जोर सर्वाधिक होता. या भागात मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्याही काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. उत्तरेकडे पाहिल्यास मुंबई, ठाणे आणि पालघर या शहरांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसल्या, तर रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या उर्वरित किनारपट्टी भागात पावसाचा जोर थोडा अधिक होता. या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली आहे. मध्य महाराष्ट्राकडे वळल्यास नाशिक घाट, पुणे घाट आणि सातारा घाटावर मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. मात्र याच जिल्ह्यांच्या मध्य आणि पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर कमी होता आणि तिथे केवळ हलक्या पावसाची नोंद झाली आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागांमध्ये आणि पूर्वेकडे गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या व्यतिरिक्त विदर्भातील इतर बऱ्याच ठिकाणी हलका किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. मराठवाड्यात मात्र पावसाची उपस्थिती तुरळक होती. एक दोन ठिकाणीच हलक्याशा पावसाच्या सरींची नोंद झाली आहे. मात्र हे अगदी स्पष्ट होते की मराठवाड्याच्या बहुतांश भागात आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पूर्व पट्ट्यात पावसाने विशेष जोर दाखवलेला नाही. सध्याची हवामान प्रणाली आणि तिचा प्रभाव. सध्याची हवामान प्रणाली पाहिली तर कमी दाबाचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि ओडिशावरून जात आहे. ही प्रणाली गेल्या काही दिवसांच्या तुलनेत थोडी दक्षिणेकडे सरकली आहे. आधी ही प्रणाली उत्तरेकडे होती, पण आता ती दक्षिणेकडे आल्यामुळे राज्याच्या उत्तर भागांमध्ये म्हणजेच विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण थोडे वाढले आहे. तसेच खालच्या पातळीवरील जेट वारे कोल्हापूर घाटाच्या आसपास वेगाने वाहत आहेत. दक्षिण भारतात कर्नाटक आणि केरळच्या किनारपट्टीवरही जोरदार वारे वाहत असल्याने तिथेही चांगला पाऊस आहे आणि आपल्याकडेही कोल्हापूरच्या घाटात पावसाचा जोर टिकून आहे. आज रात्रीचा सविस्तर अंदाज. सॅटेलाईट इमेजनुसार सध्या नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड आणि हिंगोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. या जिल्ह्यांमध्ये आज सकाळीही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता. नागपूरच्या काही भागांमध्येही हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पावसाचे ढग आहेत. हे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकतील, त्यामुळे आज रात्री विदर्भात चांगला पाऊस अपेक्षित आहे. तसेच सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग दिसत आहेत.
जिल्ह्यानिहाय विचार केल्यास आज रात्री धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तर भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये पाऊस होईल. नांदेड आणि हिंगोलीकडेही पावसाच्या सरी बरसतील. रायगड, कोल्हापूर घाटाचा दक्षिणेकडील भाग आणि सिंधुदुर्गचा दक्षिण भाग तसेच गोव्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाच्या सरी बऱ्यापैकी राहतील. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीला आणि घाटाच्या आसपास तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. मात्र इतर ठिकाणी, उदाहरणार्थ मध्य महाराष्ट्राचे पश्चिम भाग, सांगलीच्या काही पश्चिम भागात तुरळक ठिकाणीच पाऊस सरी राहतील. विशेष पावसाचा अंदाज नाही. तालुकानिहाय विचार केल्यास आज रात्री साधारणतः कन्नड, सिल्लोड, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर, माळेगाव, सटाणा, देवळा, चांदवड, नांदगाव, नाशिक या भागात हलक्या पावसाच्या सरी राहतील. हाच पाऊस पुढे धुळे, चाळीसगाव, भडगाव, पारोळा, एरंडोल, पाचोऱ्याच्या आसपास पाहायला मिळेल आणि पूर्वेकडे जामनेरकडेही सरकण्याचा अंदाज आहे. बुलढाणा, चिखली, मोटाळा, खामगाव, भोकरदन, जाफराबाद या भागातही पावसाचा अंदाज आहे. अकोला आणि त्याच्या पूर्वेकडील काही तालुक्यांमध्ये तसेच धारणी, चिखलदऱ्याकडेही रात्री पावसाच्या सरी राहतील. महागाव, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, यवतमाळ आणि हिंगोलीच्या कळमनुरीच्या आसपास तसेच नांदेडच्या धर्माबादच्या आसपास पावसाच्या थोड्याफार सरी पाहायला मिळतील. लातूरचा उत्तरेकडील भाग आणि परभणीला लागून असलेल्या भागातही थोडा पाऊस अपेक्षित आहे. या व्यतिरिक्त विदर्भातील इतर बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. कोल्हापूरकडे पाहिल्यास आजरा, चंदगड येथे पावसाची संततधार टिकून राहील. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला येथेही पावसाचा जोर कायम राहील. उद्याचा हवामानाचा अंदाज, 26 जूनचा अंदाज. आता महाराष्ट्राच्या नकाशावर उद्या कुठे पावसाचा अंदाज आहे ते पाहूया. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट आणि सांगलीच्या पश्चिमेकडील घाट परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता कायम आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनारपट्टीचे भाग, पुणे घाट, नाशिक घाट आणि अहमदनगरच्या पश्चिम भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्याचसोबत नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तर भाग, बुलढाणा, जळगाव, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, हिंगोलीचे काही भाग, नांदेडचा उत्तरेकडील काही भाग आणि वर्धा या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी राहतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड येथे एक दोन ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी, तर अहमदनगर, बीड, धाराशिव, लातूर, सांगली, सातारा, पुण्याचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्यास एकदम हलक्या सरी होऊ शकतात, त्याचीही शक्यता खूप कमी आहे. हवामान विभागाचा इशारा.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या पुणे घाट, सातारा घाट आणि कोल्हापूर घाटासाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजे साधारणतः 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस म्हणजे मुसळधार आणि 115 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस म्हणजे अतिमुसळधार. तसेच वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उर्वरित भागांमध्ये जसे की मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, बीड, धाराशिव, लातूर, सांगली, सातारा, पुण्याचे पूर्वेकडील भाग या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. झाल्यास एकदम हलक्या सरी होऊ शकतात, त्याचीही शक्यता खूप कमी आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.